हॅलो फ्रेंड्स, तर मी ह्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला तुम्हाला हे सांगणार आहे की म्हणजे चहाने तर ॲसिडिटी होते आणि चहा खूप जणांना असा आहे की सोडवत नाही. मी पण खूपदा ट्राय केला की नाही मला चहा सोडायचा आहे सोडायचा आहे, पण ते काही शक्य झालं नाही. मग मी म्हणजे आता ऑफिसला गेले की तिथं दुपारी झोप येते, दुपारी एक होतं, 4 वाजता एक होतो, कधी कधी गेल्या गेल्याच असं कंटाळा आल्यासारखं होतं, तर फ्रेश तेव्हा पण मी चहा पिते. तर असं 4-5 तर सहज होऊन जातात चहा. आणि सुट्टीच्या दिवशी तर काही विचारायचंच काम नाही. मग मी आता अशी एक चहापत्ती यूज करत आहे, त्यामुळे बिलकुल ॲसिडिटी होत नाही आणि ती आयुर्वेदिक आहे पूर्णतः. आणि जर ते थोडासा तेवढा स्ट्रॉंग होत नाही त्याचा चहा, पण थोडासा नॉर्मल होतो. पण आपल्याला स्ट्रॉंग हवा असेल तर आपली चहापत्ती थोडीशी किंचित आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. तर ती कोणती चहापत्ती आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि मेन म्हणजे त्याचे जरी 2-3 चहा जरी आपण पिले तरी त्याचं म्हणजे काही साईड इफेक्ट किंवा ॲसिडिटी होत नाही. तर हा मी चहा अशा पद्धतीने बनवलेला आहे आणि मी रोज तो कन्झ्युम करते, त्यामुळे ॲसिडिटी होत नाही. आणि आपल्याला जेही जास्त साईड इफेक्ट होतात चहा जास्त प्रमाणात घेतल्यामुळे ते देखील होत नाहीत. तर ती कोणती आहे चहापत्ती, तर मी तुम्हाला दाखवतेच. तर ही आहे ती चहापत्ती, तुम्ही पाहू शकता. तर ही पूर्णतः आयुर्वेदिक चहापत्ती आहे आणि हे छोटंसं जे 20 ग्रॅमचं पॅकेट आहे ते तुम्हाला MRP आहे 25, थोडासा डिस्काउंट लावून ते 20 रुपीजला भेटेल. आणि यामध्ये असं काय विशेष आहे, पहिले तर ह्याचं नाव आहे संजीविका आयुर्वेदिक आरोग्य अमृत हर्बल टी. तर ही जी चहापत्ती आहे ती जवळपास 1-2 महिन्यापासून मी वापरते. आधी पण मी खूपदा वापरलेली, पण अशी कंटिन्यूमध्ये वापरलेली नाही आहे. सो ह्याच्यामध्ये कसं आहे, आपले पूर्णतः आयुर्वेदिक प्रोडक्ट वापरले गेलेले आहेत आणि याच्यामध्ये खूप म्हणजे असं कफ म्हणा किंवा आपल्याला सर्दी झाली असेल किंवा काही आपल्याला घशाचा किंवा नाकाचा सर्दीचा वगैरे त्रास होत असेल तर तेव्हा ते क्युअर होतात, हे आपण जेव्हा ह्या चहापत्तीचा चहा पितो तेव्हा. आणि दुधाचाच नव्हे तर आपण ब्लॅक टीसारखा देखील याचा चहा बनवू शकतो. आणि एकदम आयुर्वेदिक चहा आहे, एकदम प्युअर हर्बल टी असं म्हटलं तरी चालेल. तर हे कुठे भेटतो, तर हा जो आहे तो मला आशुतोष महाराजजी म्हणून आहेत, मी त्यांची दीक्षा घेतली आहे, त्यांच्या भवनमधून मी आणलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर ह्यांचं चाकणमध्ये देखील आहे भवन, तुम्हाला जर पाहिजेच असेल चहापत्ती आणि तुम्हाला <coughs> 100 ग्रॅमच्या वरती वगैरे तर तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता. तुम्हाला जर हवं असेल की तुम्हाला मागवायचं तर त्याचे डिटेल्स मी तुम्हाला नक्की कमेंट करा, कमेंटमध्ये मी सांगेल. तर तुम्ही एकदा हा टी जो आहे हे टी पावडर ते तुम्ही ट्राय करून बघा नक्की, असं सांगेल मी तरी. छोटंसं ट्रायलला पहिल्यांदा तुम्ही छोटंसं पॅकेट घेऊन देखील वापरू शकता. पुण्यातच नव्हे तर प्रत्येक ठिकाणी लातूरमध्ये आणि अंबेजोगाईमध्ये देखील यांचे भवन आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. सो तुम्ही तिथून घेऊ शकता. ह्यामध्ये कोणते कोणते कंटेंट आहेत? तर ह्यामध्ये कंटेंट आहेत सौंफ आहे, चंदन आहे, याच्यामध्ये मुलेथी आहे, इलायची बडी आहे, परत तेजपत्र देखील आहे आणि ब्राह्मी आहे, दालचिनी आहे, नंतर ह्याच्यामध्ये बनाफाशा वगैरे वगैरे प्रकारचे मसाले असं म्हणू शकता आपण, जे की उपयुक्त आहेत. सर्व प्युअर आयुर्वेदिक हे आहेत. इथे पूर्ण इंग्रेडियंट्स याच्यावरती दिले आहेत, तेच मी तुम्हाला वाचून सांगितलेले आहेत. आणि मेन म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी देखील उपयुक्त आहे हे टी पावडर जे आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. मला खूप जण विचारत होते तू इतका चहा पिते, कारण माझ्या प्रत्येक शॉर्ट्समध्ये चहाचाच शॉर्ट्स असायचं मोस्ट ऑफ the. So मला खूप जण विचारायचे की तू इतका चहा पिते, तुला ॲसिडिटीचा त्रास होत नाही, तुला डायजेशनचा त्रास होत नाही? तर मी म्हणलं हो होतो, पण असं आहे म्हणून मी हे रिव्ह्यू केलेलं आहे या चहापत्तीबद्दल. चला तर मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चलो bye bye, thanks for watching.